प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धनजी सपकाळ साहेब यांनी माझ्या अध्यक्षतेखाली नांदेड जिल्ह्यामधल्या मुखेड तालुक्यामध्ये जे त्या ठिकाणी लेंडी धरण आहे, त्या धरणामुळे जे नुकसान झाले आहेत, गावकऱ्यांचं आहे, अनेकांचे मृत्यू ओढवले आहेत, अनेकांची घरं गेली आहेत, लोक बर्बाद झालेली आहेत, अनेकांची जनावरं जी दुधाळ जनावरं होती तीसुद्धा गेलेली आहेत. तर अशा परिस्थितीमध्ये आम्ही ज्यावेळेला दौरा या ठिकाणी आज आखणी केली त्यावेळेला प्रचंड अशा प्रकारचा पाऊस आज 2005 नंतर पहिल्यांदा नांदेड जिल्ह्यामध्ये किंवा मुखेड भागामध्ये झाला आणि त्यावेळेला संपूर्ण नदी नाले एक झाले होते, कुठेही जमीन दिसेनासं झालं. अशा प्रकारची प्रचंड वृष्टी झाल्यानंतर अतोनात अशा प्रकारचं या भागामधलं नुकसान झालं. काही लोक आणखी वाहून गेल्याचंही आम्हाला रिपोर्टिंग झालेलं आहे. अनेक जनावरं गेले झाले आहेत. मोठमोठे टँकर असेल, मोठमोठ्या गाड्या असतील, ह्यासुद्धा नांदेड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाहून गेल्यात. शेती तर पूर्ण पाणी एक असं शेत नव्हतं की या ठिकाणी असं वाटत नव्हतं की या ठिकाणी शेतामधून नाला वाहते आहेत. प्रत्येक शेतामधून मुखेडच्या भागामध्ये शेतातून नाले वाहायला लागली. अशा प्रकारची प्रचंड हानी आजच्या पावसामुळे झालेली आहेत. 2005 नंतर पहिल्यांदा एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस हा मुखेड भागामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये या ठिकाणी झालेला आहे. म्हणून ह्या सर्व प्रकारची पाहणी करावी म्हणून माझ्यासोबत आमचे दोन्ही अध्यक्ष जिल्हा काँग्रेस कमिटीचे आणि आमचे खासदार सन्माननीय या ठिकाणचे चव्हाण साहेब, हे सगळेच जण आणि आमच्या कमिटीचे सगळे मेंबर्स आज या ठिकाणी पाहणी करण्याकरता झाले होते. बऱ्याच ठिकाणी आम्ही गेलो, पाण्यामधनं गेलो आणि बऱ्याच ठिकाणी आम्ही पुढे जाऊ शकलो नाहीत, पाण्याने वेढले गेलो. परंतु आम्ही जे काही चित्र पाहिलं आहे ते भयावह अशा प्रकारचं चित्र आहे. परंतु शासनाने कुठेही याच्यामध्ये पुढाकार घेतल्याचं दिसत नाही आहे. जे लेंडी धरण जे आहेत त्यांचं गाभाभरणीचं काम जे केलं त्याच्यामुळं 6 लोकांचा मृत्यू झाला. त्या ठिकाणी शेकडो जनावरं गेलीत, घरदारं 4-5 गावामधले कंप्लीट घरं त्या ठिकाणी पाण्याखाली गेलीत आणि हे मानवनिर्मित आहेत. या ठिकाणच्या शासनाच्या चुकीच्या धोरणामुळं, या ठिकाणच्या इरिगेशनच्या चुकीच्या इंजिनियरच्यामुळं कृत्यामुळं आणि या ठिकाणचे लोकप्रतिनिधी जे आहेत त्यांच्या आग्रहामुळं असे हे मृत्यू झालेले आहेत. या ठिकाणचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. म्हणून यांना त्या ठिकाणी तशा प्रकारे चौकशी नेमून यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. मग कुठला एक्झिक्युटिव्ह इंजिनियर असेल, कुठे इंजिनियर असेल की ज्यांना प्रोत्साहित केलं या धरणाच्या गाभाभरणीकरता, ते कुठला लोकप्रतिनिधी असेल, या सर्वांवर कारवाई होण्याची गरज आहे. आणि तशा प्रकारचे आम्हाला अपेक्षा आहे की तात्काळ यांच्यावर कठोर अशा प्रकारची कारवाई करेल आणि जे संपूर्ण मुखेड तालुक्यामध्ये किंवा परिसरामध्ये जिल्ह्यामध्ये जे अतिवृष्टी झालीत, एका विशिष्ट मिलीमीटरच्या पावसानंतर अतिवृष्टी ज्या ठिकाणी झाली त्या ठिकाणच्या शेतकऱ्यांना पैसे दिले जातं. म्हणून अतिवृष्टी झालेल्या सर्व शेतामधच्या शेतकऱ्यांना ही मदत मिळावीत.
त्या ठिकाणी जनावरं वाहून गेली, त्या जनावरांना पैसे मिळावेत. घर या पावसामध्ये त्या ठिकाणी पडलीत, अनेक घरांमध्ये या भागामधल्या पाणी गेलं, त्यांना मदत मिळावीत आणि अशा प्रकारे सर्वांना मदत देण्याच्या संदर्भामध्ये आम्ही मागणी केलेली आहे. तसा प्रस्ताव आम्ही आता प्रदेश काँग्रेस कमिटीकडे देतो आहोत. त्यानंतर संबंधित विभागाला, संबंधित राज्यपालांकडे घेऊन जाण्याच्या संदर्भामध्ये आमचे अध्यक्ष जे हर्षवर्धनजी सपकाळ साहेब यांनासुद्धा आम्ही त्या निवेदनामध्ये हे करणार आहोत की आपण राज्यपालांपर्यंत हे विषय घेतला पाहिजेत आणि शेतकऱ्यांच्या पाठीमागे काँग्रेस पक्ष मजबूतीनं आहेत. अनेक ठिकाणी काँग्रेसचे कार्यकर्ते सातत्यानं त्या ठिकाणी नजर ठेवून आहेत त्या सगळ्या आपत्तीवर. अनेक ठिकाणी काही जेवण देणं, त्या ठिकाणचा निवारा उपलब्ध करून देणं, पावसा पाण्यामधून बाहेर काढणं लोकांना, त्या ठिकाणी लोकांचं नुकसान होणार ते वाचवण्याचा प्रयत्न करणं, हे काँग्रेसची सगळी कार्यकर्ते त्या त्या भागामध्ये कामाला लागलेले आहेत. यानंतरसुद्धा एक कमिटी स्थापन करावी, दोन्ही अध्यक्षांना मी सूचना केलेली आहेत. या ठिकाणी आमचे खासदार साहेब आहेत, सुरुवातीपासून ते लक्ष ठेवून आहेत, पण दोन्ही अध्यक्षांना एक कमिटी स्थापन करून की काँग्रेसच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी गावागावामध्ये या संदर्भाचं लक्ष ठेवून या शेतकऱ्यांच्या अडचणीच्या वेळेमध्ये, या जिल्ह्यातील सर्वसामान्य माणसाच्या अडचणीच्या वेळेला त्यांच्या मदतीला धावून जाण्याचं सुद्धा मी आजच्या प्रेसमध्ये आव्हान या ठिकाणी केलेलं आहे सर्वांना. मला खात्री आहे की सर्व मिळून हे जे काही एक संकट आलेलं आहे हे निवारण्याकरता आपण सर्व मिळून प्रयत्न करू.
सर, एकीकडे जिल्ह्यामध्ये अत्यंत प्रमाणात नुकसान झालेलं आहे, दुसरीकडे मात्र सत्ताधारी पक्षांनी नांदेडच्या दहीहंडीमध्ये जास्त रस दाखवलेला आहे, याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे?
जे नांदेड जिल्ह्यामध्ये आहेत त्याच्यामध्ये सामान्य माणसाच्या प्रश्नाकरता, शेतकऱ्यांच्या प्रश्नाकरता, जे मोठी प्रश्न आहेत ते सोडण्याकरता या सरकारचं लक्ष नाही आहे. या सरकारला त्यापासून दुसरीकडे लक्ष जनतेचं वळवायचं आहे महाराष्ट्रामध्ये, म्हणून वेगवेगळे कार्यक्रम घेणं, अशा प्रकारच्या कार्यक्रमामधून लोकांचं त्या ठिकाणी एखादा आनंद उत्सव साजरा करणं आणि एकूणच ह्या सरकारला कुठेही लाज शरम राहिलेली नाही आहे आणि प्रत्येक ठिकाणी जे प्रकल्प होत आहेत त्यामधून काही कसं मिळेल आपल्याला हे सगळे लोकप्रतिनिधी एकाच कामाला लागलेले आहेत. मंत्रीसुद्धा त्याच कामाला लागले आहेत. कुठल्या कामातून आपल्याला काय मिळत आहेत, पर्सेंटेज काय मिळत आहेत, ह्याच कामामध्ये सगळे मशगूल आहेत आणि त्यामुळे ह्या समस्येकडे त्याकडे लक्ष द्यायला वेळ नाही. म्हणून आम्हाला त्यांना जागं करायचं आहे की शेतकऱ्यांच्या समस्या आहेत. आज अतिवृष्टी झाली आहेत नांदेड जिल्ह्यामध्ये, 2005 नंतर पहिल्यांदा एवढ्या मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी आणि नुकसान झाले आहेत नांदेड जिल्ह्यामध्ये, मुखेड परिसरामध्ये. त्याकडे कोण पाहणार आहे? तुमचे पालकमंत्री कुठे आहेत? त्या भागाचे आमदार कुठे आहेत तुमचे युती सरकारचे? हे सगळीजणं फक्त आपापल्या कामामध्ये आपापला जो त्या ठिकाणी काय मिळेल याच्यामध्ये फक्त लागलेले आहेत आणि त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचे जनतेला त्रास वाढलेला आहे, जनतेचा त्रास होतो आहे, हे यांच्या लक्षात नाही. परंतु ते जागं करणं आमचं काम आहे. आम्ही त्या पद्धतीनं आमचे खासदार असेल, आमचे दोन्ही अध्यक्ष असेल, काँग्रेसचे कार्यकर्ते असेल, हे जिल्ह्यामध्ये असे काम करतायत आपल्या.